सत्यशोधक चळवळीतनं निर्माण झालेल्या आणि शेतकरी कष्टकरी श्रमजीवी भूमिहीन कामगार मजूर यांच्या न्याय हक्कांसाठी झटणाऱ्या लढणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन शनिवारी दोन ऑगस्टला नवीन पनवेल मध्ये या वर्धापन दिनाचं खास आकर्षण म्हणजे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत अशी माहिती शेकाप राज्य सोशल मीडिया प्रमुख प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी अलिबागेत आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे क्रांतीसूर्य अप्पासाहेब नारायण नागू पाटील यांनी महाराष्ट्राला पुरोगामी क्रांतिकारी आणि लढाऊ विचारांचा वारसा दिलाय या सत्यशोधक आणि परिवर्तनवादी विचारांचा जागर शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनी पाहायला मिळेल प्रबोधनकार ठाकरे आणि अप्पासाहेब नारायण नागू पाटील यांचे वारसदार एकाच मंचावर येत आहेत त्यामुळे ह्या वर्धापन दिनाकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय या पत्रकार परिषदेत चित्रलेखा पाटील यांनी जनतेचे विविध प्रश्न आणि समस्या मांडत हे प्रश्न येत्या काळात शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सोडवले जातील असा विश्वास दर्शवला आहे ते दरवर्षी प्रमाणे शेका पक्षाचा वर्धापन दिन हा आपण दोन ऑगस्टला घेतो तर सुद्धा तो आपण पनवेल ला घेणार आहे माननीय राजी ठाकरे साहेब मनसेचे एक प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याकडे वर्धापन दिनाला आपल्याला शुभेच्छा द्यायला येणार आहेत बाकी आपले नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांसाठी तर ती म्हणजे पंढरपुरात कसं जातात विठ्ठलाचं जा दर्शन आलं तसे आम्ही सगळे मंडळी वर्धापन दिनाला जातो तर मोठ्या संख्येत त्याला काय सांगायला लागत नाही नुसतं ते आपोआपच येतात फक्त ठिकाणी यावर्षी काय एवढाच प्रश्न विचारला जातो तर ह्या भूमिकेवर वर्धापन दिन होणार मी आपल्या सगळ्यांना पण तुम्ही तिथल्या प्रतिनिधी थ्रू किंवा काही तुम्ही जिल्ह्याची मंडळी आहात ते त्याचं कव्हरेज घ्या तुम्ही भेटा राजसाहेबांचे पण सगळे प्रतिनिधी आणि तिकडे इथे तालुक्यात नाहीये म्हणून मी सांगू शकत पण ते नक्कीच तुमच्या वेगळ्या वेगळ्या चॅनेल्स मधनं तुमच्या मोठ्या वृत्तपत्रात ना लहान या ना नक्कीच त्याला कव्हरेज द्याल अशी अपेक्षा करते प्रामुख्याने पक्षाच्या काही भूमिका मला आज स्पष्ट करायची आहे की जे राजकारण आपण बघतोय चिखलात लढणार अलिबाग तालुक्यात तालुका चिटणीस सोबत आहे प्रचंड खड्डे म्हणजे अगदी नको नको ते झालंय आणि आजकाल तुम्ही एक रील फिरताना पाहिली आमदारांची <coughs> ते म्हणतात प्लास्टिक घाला आणि खालतून रस्ता तयार करा म्हणजे हि एकीकडे आपण बघतो की अतिशय गंभीर पद्धतीने कितीतरी चांगल्या चांगल्या तरुण मुलांचे जीव जातात बायकांचं कुंकू उसर जातं आणि अशा वेळी एवढ्या थिल्लरपणे ह्याच्याकडे बघितलं जातं आज सगळे इतर राजकीय पक्ष हनी ट्रॅप कोण कौन कोणाला काय म्हणाला ह्याच्यात बिझी आहे मला त्याबद्दल नाही प्रश्न घ्यायचा आहे ना काही बोलायचं कारण की मला असं वाटतं लोकांचे जे रिअल प्रॉब्लेम्स आहेत आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत नोकरी नसल्याचे प्रॉब्लेम्स आहेत याच्यावर कोणी बघतही नाहीये बोलतही नाहीये तर शेका पक्षाच्या वर्धापन दिना निमित्ताने आम्ही विचारांनी सगळे कार्यकर्ते ठामपणे या विचारांच्या पाठी उभा राहतो की गोरगरिबांचा कोण शेतकऱ्यांचा कोण नुकसान भरपाई अजून हवी तशी मिळालेली नाहीये जिल्ह्याला ना पालकमंत्री नाहीये कोण काय राजकारण द्या पालकमंत्री तर द्या तुम्ही पालकमंत्री तर द्या आज किती काम अडकले जिल्ह्यातलं निर्णय अडकले ही सगळी मागणी आणि भूमिका आमची शेका पक्षाची आहे आणि वर्धापन दिनानिमित्त आम्ही हा हे करतो की आमचा एक असा म्हणतात ना की आमचं ध्येय आहे टार्गेट आहे की हे सगळं भ्रष्टाचाराने बरवटलेलं या राजकारणामध्ये केडर बेस युवक आणि विचाराने असलेले ज्येष्ठ कार्यकर्ते यांचं राजकारण आपल्याला पुढे कसं नेता येईल ह्याच्याकडे पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या येतील पण तो विचार आम्ही आमचा हलू देणार नाही टीक कि की आता वायफळ विषयावर टीका टिप्पणी पण करणार आज एवढं झालंय की आपल्या भाषेवरती सुद्धा आक्रमण झालेलं आपल्याला दिसत त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं भाईंना स्टेजवर पाहिलं मराठी भाषेसाठी भाई तिकडे गेले आणि भाईंना स्टेजवर पाहिलं तुम्ही की काय पद्धतीने भाईंनी त्याच्यात भूमिका मांडली की मराठी भाषा आणि त्याच्यानंतर तो मुख्यमंत्र्यांचा हे पण निघाला सक्तीचा पण पण एक मराठी भाषा आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढ्या शेका पक्षाचा खूप मोठा हात होता तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेका पक्ष आपली पुढची वाटचाल करू पाहते येणाऱ्या नागरीकरण आणि डेव्हलपमेंटच आम्ही स्वागत करतो पण त्या स्वागतामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही सारखा सातत्याने विचारतो आणि त्याचा आम्ही खूप आक्रमकतेपणे वाटपुरावा करणार तो म्हणजे भूमिपुत्रांचं काय चांगली गोष्ट आहे प्रकल्प येऊ द्या आलेच पाहिजे पण इथल्या स्थानिक माणसाला त्याच्यात काय मिळणार गेल प्रकल्प येतोय गेल प्रकल्पामध्ये किती स्थानिक नोकऱ्या लागल्या पाहिजे आर सी एफ मध्ये किती स्थानिक नोकऱ्या कॉन्ट्रॅक्ट आले पाहिजे आज तुम्ही बघता मला वाईट वाटलं त्या एका कॉन्ट्रॅक्टर मुलाचं त्यांनी सुसाईड केला का शासनाकडे निधी नाहीये ही किती वाईट गोष्ट आहे तरुण पोरगा आहे बिचारा आशेनी तो कॉन्ट्रॅक्टर बनला असेल की बाबा मी चार पैसे कमवेन पण पूर्णपणे सरकारचं बाजारी झाला कुठे पाहिलंय तुम्ही असं की पगार सहा महिन्यांनी होतात सात महिन्या होता। थळ ग्रामपंचायतीत बघा पगार आता सहा महिने झालेले नाहीये मग काय नियोजन हो आहे सरकारचं लोकांनी जगायचं कसं एकीकडे महागाई वेगळ्या टोकाला गेलेली आहे लोकांनी जगायचं कस हे सगळे मुद्दे प्रामुख्याने शेका पक्ष मांडणार बघणार जैनबाईंनी अनेक वेळा आक्रमकपणे ते मुद्दे मांडलेले आहेत तुम्ही जर जैनबाईंच पुस्तक वर जे वाढदिवसाला तुम्ही वाचलं असेल अनेक नेत्यांनी त्याच्यात उल्लेख केलाय कोणते वेगळे वेगळे मुद्दे जैनबाईंनी मांडले तुम्हाला आवडत होते संघर्ष योद्ध्या पुस्तक मी आज परत देते ज्याच्याकडे नसेल त्याच्याकडे त्याच्यात प्रत्येक लेखकांनी त्याच्यावर लिहिलेलं आहे त्यांनी जैनबाईंनी मुद्दे मांडले म्हणजे शेका पक्षांनी मांडले ना ही भूमिका आमची आहे असणार आहे आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आम्ही पूर्णपणे लालबावटा रेडी आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त खरच आमच्यासारख्या तरुणांना प्रेरणा मिळते कारण की एक अभिमान आम्हाला आहे की आम्हाला लाज नाही वाटत कारण की जे आमचे नेते होते त्यांनी भले एसटीत प्रवास केला असेल पण त्यांनी खऱ्या अर्थाने लोकांची खूप वेगळ्या पद्धतीने कामं केली आणि कधी मॅनेज नाही झाले आणि पक्ष नाही सोडला मला नेहमी असं वाटतं की जो आपला पक्षाचाच होऊ शकत नाही तो इतरांचा काय होईल जो आपल्या स्वतःच्या संघटनेचा होऊ शकत नाही तो जनतेचा कसा होईल आज शिंदे इकडे आहेत ते तिकडे आहेत ते तिकडे काय काय चालू आहे महाराष्ट्रात खूप वेगळा पिक्चर चालू आहे अशा वेळी शेका पक्ष हा एकमेव स्ट्रॉंग पर्याय रायगड जिल्ह्यात राहतो आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा त्याच्यात आम्ही वाढ कशी होईल त्याच्यात आमचा विचार कसा पसरले याच्याकडे आमचं खऱ्याच आणि प्रामुख्याने लक्ष